दवाखान्याचे बिल रुपये 26,783 रुपयावरून फक्त 6,000वर आणलेत, कारण त्या रुग्णाच्या नातेवाईकांनी हा सर्व प्रकार उजेडात आणलाय. किती लूट, काही डॉक्टर किती निर्लज्ज असतात, पैसा कसा लाटावा हे काही डॉक्टरांकडून शिकावं.
केली तर बेटर राहील सर.
नाही, काय होतंय?
बाकी नाही, बाकीचे पेशंट डिस्टर्ब होऊन जातात. माझी पण एक गोष्ट आहे का, मी नॉर्मल बोलते, बाकीचे पण पेशंट डिस्टर्ब होऊन जातात, बाकी प्रश्न काही नाही. ठीक आहे, if you R like आपण बाहेर बोललो तर बेटर राहील.
या या बाहेर या, काय हरकत नाही, येऊ द्या बाहेर, येऊ द्या. या मॅडम बाहेर या.
चला.
चलो या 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 बाहेर या. हा या इकडे या, त्यांना म्हणा, मॅडम म्हणा. नका ना कोणाशी बोलू, आता फायनल करून घ्यायचं.
काय काय रेमडेसिवीर का? अरे अरे पेशंट हे होते.
हा, काय झालंय ते सांगा.
कुठे बिल, कुठे पेशंट द्या.
हा.
आता परत एकदा आपण नाशिक रोडच्या एका हॉस्पिटलमध्ये आहोत.
हा.
वन सेकंड, आता यांचं बिल झालंय जवळजवळ 26,782 रुपये. अमाऊंट झूम, 26,782 रुपये. ही सगळी जी लिस्ट आहे ही मी माझ्या मित्राच्या मेडिकलमध्ये दाखवली तर त्यांचं असं म्हणणं आहे ही लिस्ट पूर्ण टोटल 6,000त ते देत आहे, सेम कंपनी,
हा. वा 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 वा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या.
same company, same same.
20,000 रुपये फक्त मेडिकल मध्ये लूट आहे. हा.
हां, आता तुम्ही मला सांगा, आता तुम्ही मला सांगा 26,000 आणि कुठे आणि 6,000 कुठे, म्हणजे 20,000चा घोळ आला की नाही?
हा हा. हम्म.
हां, वारंवार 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 आम्ही सगळं हेच करत बसणार का? थोडंसं तुम्ही तुमचंही पाऊल टाका ना पुढे, स्वतःहून विचारा एवढे पैसे तुम्ही घेता कसले? हां, आपल्या कष्टाचे, आपल्या घामाचा पैसा आपण त्यांना देतोय तर थोडी विचारपूस करायला हवी की नाही?
हम्म.
हां, जर तुमचे फ्री ऑफ कॉस्ट आले असतील, अतिरिक्त झाले असतील तर मग ते गोरगरिबांना लावा, वेस्ट ऑफ घालवू नका.
हम्म.
26,782 ही खूप मोठी अमाऊंट आहे. एखाद्याचा महिन्याचा पगार असतो, मोलमजुरी एखाद्याची असते, तुम्ही हा नीट विचार करा.
हम्म.
आणि नॉर्मली आता बोलायचं झालं तर त्या मला म्हणतात की मी फक्त इंजेक्शनचे पैसे घेते, बाकीचे पैसे घेत नाही, तुम्ही फक्त इंजेक्शनचे पैसे द्या, मी पेशंटला डिस्चार्ज करून देते. आता मी त्यांना स्वतःहून सांगते की आम्ही पेशंटला घेऊनही जातो, तुम्हाला वाटलं तर तुम्ही पोलीस केस करा, मग काय असेल आम्ही ते लिगली तुम्हाला उत्तर देतो, Legally.
Okay done. हा, नाही त्यांना केस माहीत नाहीये पूर्ण. हा, झालाय का सेटल? काही अडचण नाही? केस सुटली?
आम्हाला.
नातेवाईकांची काही तक्रार?
मेडिकलचं ओके झालं सेटल? तुमची तक्रार नाही आता? अशा पद्धतीनं ज्या वेळेला लाईव्ह सुरू होतं.
या बॅकला.
हा हा, बोला बोला. झालं सक्सेस.
हा, हे बघा, आता असं बोलल्यानंतर किती किती विचित्रपणा आहे हा. लाईव्ह दाखवल्यानंतर 26,000 कमी करून 6,000चं बिल सेटल करतात. थुकलं पाहिजे की नाही यांच्या तोंडावर?
हा, येस.
हा? मला सांगा फक्त काय केलं पाहिजे अशा लोकांचं?
भारत माता की जय.
जय.